शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ कोणत्याही शेतकऱ्याला.
कोणाला घाबरवण्यासाठी नाही आणि उगाच आशा दाखवण्यासाठी नाही. आज आपण सगळ्यात आधी एकच गोष्ट समजून घेणार आहोत, सध्या शेतकऱ्यांच्या मनात एवढा गोंधळ का तयार झाला आहे? कारण गेल्या काही दिवसापासून एकच चित्र दिसत आहे. गावात, बाजारात, चहाच्या टपरीवर, जिथे तिथे एकच चर्चा सुरू आहे. पैसे आले का? आज जमा झाले म्हणे, काल रात्री कोणाच्या खात्यात आले म्हणे. पण जेव्हा स्वतःचं खातं उघडतो तेव्हा चित्र वेगळंच असतं. बॅलेन्स जसाचा तसा, सरकारचा एकही रुपया अजून आलेला नाही. नोव्हेंबर पासून हेच सुरू आहे. पाहिलं तर पहिला सांगितलं गेलं दिवाळीनंतर येईल, मग म्हणाले निवडणूक संचारसंहिता संपल्यावरती येईल. डिसेंबर गेला, आता जानेवारी जाण्यास आला. आता नक्की काय होणार आहे? पण तरी सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात अजून सुद्धा पैसे आलेले नाही. यामुळे काय झालं आहे, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्नांचा ढीग तयार झाला आहे. आपण काही चुकीचं काही केलं आहे का? आपण अपात्र ठरलो आहे का काय? आपलं नाव कुठून तरी निघून गेले, काढले आहेत का काय? अशी शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडत आहेत. योजना बंद झाली आहे का असं शेतकऱ्यांना वाटत आहे. मित्रांनो, ही भीती उगाच नाही, कारण शेतकऱ्यांचं आयुष्य आधीच अनिश्चित आहे. निसर्गावर अवलंबून किंवा बाजारावर अवलंबून असतं आणि अशा वेळी सरकारकडून मिळणारा थोडासा आधार जर वेळेवर नाही मिळाला तर मन अस्वस्थ होतच. येथे आणखी एक गोष्ट घडते, ते म्हणजे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, यूट्यूबवर कोणीही काहीही बोलत आहे. कोण म्हणत आहे फक्त काही लोकांनाच पैसे मिळणार आहेत, कोणी म्हणत आहे यादीमधून नाव काढले गेले आहे, तर कोणी थेट म्हणत आहे योजना बंद झाली आहे आणि यातून गोंधळ उडाला आहे. म्हणूनच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी हा गोंधळ कसा तयार झाला आणि तो समजून घेणं का गरजेचं आहे हे स्पष्टपणे सांगणार आहे. पुढच्या भागात आपण हे पाहूया की सरकारकडून हप्ता देण्यात उशीर का होत आहे. खरं सांगायचं तर तो भाग पुढचा म्हणजे महत्त्वाचा आहे, कारण तिथूनच सगळ्या प्रश्नांची उकल सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा भाग आता सांगायला चालू करतो. आता आपण सगळ्यात आधी महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. सगळ्याच्या मनामध्ये एकच प्रश्न सुरू आहे, पैसे येणार आहेत का? हे सगळेच सांगतात, पण उशीर का होत आहे हे कोणी सांगत नाही. सरकार मुद्दाम उशीर का करत आहे की निधी नाही, ही योजना बंद झाली आहे का, अशी शेतकऱ्यांची विचारणा आहे. मित्रांनो, इथे सगळ्यात आधी मोठा गैरसमज होत आहे. खरं कारण म्हणजे सांगायचं असेल तर आपल्याला एक गोष्ट मान्य करावं लागेल. नमो शेतकरी योजना ही एक स्वतंत्र योजना नाही, तर ती योजनांशी जोडलेली आहे. विशेषतः पीएम किसान योजनेशी जोडलेली आहे. म्हणजे काय, जर नमो शेतकरी योजनेचा लाभ देताना सरकार आधी पाहतं की हा शेतकरी पीएम किसान योजनेसाठी पात्र आहे की नाही, आणि इथेच अडचण सुरू होते. मागच्या काही वर्षात असं झालं की पीएम किसान योजनेत अनेक अपात्र लोकांची नावे काढून टाकण्यात आली. कोणाकडे शेती नव्हती, कोणाच्या नावावर जमीन नव्हती, तर कोणी नोकरीत असून सुद्धा लाभ घेत होता. हे लक्षात आल्यानंतर सरकारनं एक निर्णय घेतला, आधी स्वच्छ करा आणि मग पैसे द्या. आणि ही यादी स्वच्छ करणं म्हणजे फक्त एक बटन दाबायचं काम नाही. प्रत्येक नाव तपासायचं, आधार जुळते का पाहायचा, बँक खाते चालू आहे का बघायचे, मग जमीन नोंद बरोबर आहे का हे तपासायचं. हे सगळं करताना वेळ तर जाणारच शेतकरी मित्रांनो. म्हणून सांगतो, उशीर तांत्रिक आणि प्रशासकीय कारणामुळे झालेला आहे, यांत्रिक कारणामुळे नाही. तसेच की सरकारकडे पैसे नाहीत असं समजू नका, पण ते चुकीच्या खात्यावर जाऊ नयेत यासाठी काळजी घेतली जात आहे. इथेच मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, उशीर झाला म्हणून तुमचा हप्ता रद्द झालेला आहे असा अर्थ काढू नका. याद्यांची छाननी चालू असताना हप्ता थांबलेला असतो, पण छाननी पूर्ण झाली की पात्र शेतकऱ्यांना पैसे मिळतात. आणखीन एक शेतकरी मित्रांनो, आता आपण या मुद्द्यावर येतोय की ज्याची भीती जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तो प्रश्न म्हणजे आपला हप्ता थांबला म्हणजे आपण अपात्र ठरलो की काय? मित्रांनो, सर्वप्रथम हे लक्षात घेता, हप्ता थांबलेला असणं म्हणजे अपात्र ठरणं या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पण काही ठराविक परिस्थितीमध्ये खरंच शेतकऱ्यांचा हप्ता बंद केला जातो आणि त्या स्थितीत नेमक्या कोणत्या आहेत हे शांतपणे समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी पहिलं कारण म्हणजे पीएम किसान योजनेचा स्टेटस. जर तुमचा पीएम किसानचा हप्ता आधीच बंद झाला असेल तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील आपोआप बंद होऊ शकतो, कारण या दोन्ही योजना एकमेकांशी जोडलेल्या आहेत. पीएम किसानमध्ये तुम्ही पात्र नसाल तर नमो शेतकरीमध्ये सुद्धा पात्र राहणार नाही. अनेक शेतकरी म्हणतात आम्हाला कारणच समजलं नाही, पण वास्तव असं आहे की पीएम किसान बंद होण्यामागे शेतकरी मित्रांनो नेहमीच काहीतरी कारणे असतात. जमीन नोंद, आधार किंवा अपात्रता. दुसरं कारण म्हणजे एका कुटुंबातून एकापेक्षा जास्त लाभार्थी असणे. हे कारण खूप कठीण दिसून येत आहे. वडील, मुलगा, भाऊ सगळ्यांच्याच नावावर थोडी थोडी जमीन आणि सगळेच योजनेत आहेत, मग सरकार कसे पैसे देणार तुम्हीच सांगा. पण नियमानुसार एका कुटुंबातून फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळतो, म्हणूनच उरलेल्या लोकांचा हप्ता थांबवला जात आहे. येथे कोणावर अन्याय होत नाही, तर नियम लागू होत आहेत. तिसरं कारण म्हणजे कागदपत्रामधील तांत्रिक चुका.
आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल किंवा बँक खाते सं निष्क्रिय झाले असेल, जमिनीची नोंद अपडेट नसेल किंवा नावात स्पेलिंगची चूक असेल तर पैसे अडकतात. हे अपात्रतेमुळे नाही, तर तांत्रिक कारणामुळे होत आहे आणि अशी चूक दुरुस्त केली तर पुढच्या टप्प्यामध्ये हप्ता अडकण्याची शक्यता कमी होईल. चौथं कारण म्हणजे अपात्र वर्गात येणे. काही शेतकरी असतात जे नियमानुसार या योजनेस पात्र नसतात. उदाहरणार्थ सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, ठराविक उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असलेले. अशा प्रकरणात हप्ता कायमचा बंद होतो.
आणि हो शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण गोंधळत का आहात आणि योजनेला उशीर का होत आहे आणि कोणत्या कारणामुळे हप्ता थांबू शकतो हे पाहिलं. पण आता इथनं पुढचा भाग एकदम दिलासादायक असणार आहे, कारण येथे आपण पाहणार आहोत कोणत्या शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता नक्की येणार आहे. कारण सध्या अनेक शेतकरी उगाच घाबरलेले आहेत, पण प्रत्यक्षात हे पूर्णपणे पात्र आहेत. सगळ्यात आधी पाहिलं की महत्त्वाची ओळख कोण आहे समजून घेऊया. तुमचा पीएम किसानचा हप्ता जर चालू आहे का? जर तुमच्या खात्यावर पीएम किसानचे पैसे नियमितपणे येत असतील तर ही योजना समजून घ्यायची तुम्ही तयारी ठेवा. तुम्ही पात्रतेच्या हिशोबाची पायरी ठेवलेली आहे. पीएम किसान चालू असणं म्हणजे सरकारच्या दृष्टीने तुमची जमीन, तुमची ओळख आणि तुमची पात्रता सध्या तरी योग्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का? खूप वेळा असं होतं की सगळं बरोबर असून सुद्धा फक्त आधार बँक लिंक नसल्यामुळे पैसे अडकतात. जर बँकेतून तुम्हाला सांगितलं गेलं की आधार लिंक आहे आणि तरी सुद्धा हप्ता आलेला नसेल तर काळजी करू नका, कारण सिस्टीम अपडेट होण्यासाठी कधी कधी काही दिवस लागतात. तिसरी ओळख म्हणजे जमिनीची नोंद तुमच्या नावावर आहे का? जमीन वडिलाच्या नावावर असेल आणि लाभ तुमच्या नावावर येत असेल तर तिथे अडचण येऊ शकते. ज्याच्या नावावर जमीन आहे त्याच्याच नावावर लाभ असणं हे सरकार आता काटेकोरपणे पाहत आहे. चौथी गोष्ट म्हणजे एका कुटुंबातून एकाच लाभार्थी असणं गरजेचं आहे. जर तुमच्या घरातून फक्त एकच व्यक्ती नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचा लाभ घेत असेल तर तुमचा हप्ता येण्याची शक्यता खूप जास्त आहे. इथेच अनेक शेतकरी चुकतात आणि नकळत अपात्र ठर-, ठरतात. मित्रांनो, हे सगळं चिन्ह तुमच्याकडे जुळत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा हप्ता हा नक्की येणार आहे. आज नाही उद्या नाही तर छाननी झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे हे नक्की येणार आणि इथे संयम ठेवणं गरजेचं आहे.
तसेच मित्रांनो, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात व्यावहारिक मुद्द्यावर येणार आहोत. आतापर्यंत हे समजून घेतलं की गोंधळ का उडत आहे, उशीर का होत आहे, कोण अपात्र ठरू शकतं आणि कोणाचा हप्ता नक्की येणार आहे. पण आता आपण प्रश्न उतरवतोय की हा हप्ता नेमका कधी येणार आहे. मित्रांनो, इथे एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्यावी. सरकार कधीही तारीख, वेळ आणि मिनिटे सांगून थेट पैसे जमा करत नाही. पण शासनाच्या हालचाली, प्रशासनाची तयारी आणि चालू असलेली छाननी पाहता एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे. निधी वितरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे काय, जर लाभार्थी यादी जवळजवळ तयार झालेली आहे, अपात्र नावं वेगवेगळी केली जात आहेत आणि पात्र शेतकऱ्यांचा डेटा फायनल केला जात आहे. अशा वेळी एकाच दिवशी सगळ्यांच्या खात्यावर पैसे येते असं नाही. काही शेतकऱ्यांना पहिल्या दिवशी मिळेल तर दुसऱ्या दिवशी, तर काहींना तीन चार दिवसांनी सुद्धा मिळू शकते. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने चालू राहील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बहुतेक वेळा सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या वेळामध्येच खात्यावरती जमा होतो. म्हणून रात्री उशिरा किंवा पहाटे येतील असे म्हणून वारंवार बॅलन्स तपासत बसू नका. व तसेच आता प्रश्न येतो, शेतकऱ्यांनी आता नेमकं काय करावं? पहिली गोष्ट, शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, कारण घाबरून चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवला तर नुकसान हे तुमचंच होणार आहे. दुसरी गोष्ट, पीएम किसानचा स्टेटस एकदा तपासावा. तो चालू असेल तर तुमचं नाव पूर्णपणे बाजूला केलं गेलं नाही. तिसरी गोष्ट, बँकेत जाऊन आधार बँक लिंक खरोखरच अपडेट झाले आहे का ते कन्फर्मेशन करा. चौथी गोष्ट, तलाठी किंवा संबंधित कार्यालयात जमिनीची नोंद बरोबर आहे का ते पहा. ही जर चार कामे केली असतील तर तुमच्या बाजूने हे करायचं आहे की पूर्ण झालं आहे समजा. त्यानंतर उतरतो तो फक्त सरकारची प्रक्रियेची वेळ. शेतकरी मित्रांनो, आज शेती करणं म्हणजे फक्त पीक घेणं नाही, तर संयम ठेवणंही आहे. निसर्ग जसा परीक्षा घेतो तसाच कधी कधी प्रशासनही थोडा वेळ लावतो. पण याचा अर्थ असा नाही की सरकार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे. पण उशीर झाला आहे हे मान्य आहे, पण योजना बंद झालेली नाही, रद्द झालेली नाही आणि पात्र शेतकऱ्यांना पैसा हा नक्कीच मिळणार आहे. पुढचा हप्ता लवकरच येणार आहे. मित्रांनो, जर तुमची कागदपत्रे योग्य असतील, तुमची कागदपत्रे अपूर्ण असतील किंवा पूर्ण असतील आणि तुम्ही नियमात बसत असाल तर तुमचा नियम शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला आजही उत्तर देणार आहे. नक्कीच तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. अफवांवर विश्वास ठेवू नका, अर्धवट माहिती ऐकून घाबरून जाऊ नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयम सोडू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोचवा, कारण योग्य माहिती एकमेकांपर्यंत पोहोचवणं ही सुद्धा शेतकऱ्याची जबाबदारी आहे. अशाच खऱ्या, सोप्या आणि गोंधळून न जाणाऱ्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणखीन हो मित्रांनो, सबस्क्राईब करून लाईक व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरच पोहोचेल. तोपर्यंत धन्यवाद.